हा, नाव सांगा. सांगा ना.
एकोणीस वर्ष झाले मला.
नाव सांगा.
नाव लक्ष्मण बंडू ढेरे.
बरं, किती वारी आता ही?
एकोणीस.
एकोणीसावी.
हा.
ह्याच पालखी सोहळ्यासोबत का?
हा.
बरं, आता रस्त्याने कसं दिंडीत चालता, मागं पुढं चालता?
दिंडीचा जो आनंद होय चांगला.
आनंद आहे सगळा.
हा.
आणि अं, हे अजून दुसरी पालखी वगैरे काही केली नाही?
नाही.
बर, आणि इतक्या वर्षाचा असा कसं अं, एकूणच कसा आनंद राहिलेला आहे दरवर्षी आता त्याच्या माग?
आनंद दररोज चालू आहे ना.
बरं, आता अजून किती वाऱ्या करायच्यात?
आता जेवढे भेटेल तेवढं करू.
बर बर, धन्यवाद.
नाही.
रामकृष्ण हरी.
राम.
पर्यंत रिटर्न तिथपर्यंत करू असं धरू
हा
असं.
हा, सहा जवळ जरा.
हा.
जवळ दादा, जवळ.
जवळ जरा जवळ तोंडापाशी.
बोला. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
हा, नाव सांगा.
रामभाऊ क्षीरसागर.
बरं, गाव कुठलं आहे?
पांगरा.
कितवी वारी आहे आता ही?
एकोणीस धरून झाला.
होय, तुम्ही सोबत वारी चालू केली काय?
हम्म.
हा, सांग.
हा.
बरं, आता क- कसा आनंद आहे रस्त्याने?
आनंद खूप चांगला वाटला.
लय आनंद.
लय आनंद.
तरी काय काय उपमा देता येईल त्याला?
खूप मग काय तरी म्हणजे आनंदाचे हे. हा?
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 रस्त्याने चालताना कसं भजन म्हणता, काय म्हणता?
रस्त्यानं काय धमाका करतो चांगला, नाही का?
कशा पद्धती कशा पद्धती?
धमाका करतो चांगला. भजन नाही का?
हा.
रामकृष्ण हरी.
हा.
आणि अभंग दिंडीत चालता का एवढं तेवढं?
हा, चालतंय एवढं तेवढं.
हा, मग अभंग म्हणू लागतं त्यांना का माग पुढं म्हण?
माग माग पुढं काय आपल्याला माग.
माग माग.
हा.
आणि अं, असा आठवणीतला क्षण आहे का एखादा न विसरता येणारा वारीतला?
नाही नाही नाही, मी सांगता नाही यायचं काही.
बर बर. आणि कस काय वारीला दरवर्षी यावं वाटतं मग?
देवा मला आनंद वाटत म्हणजे तो नाही का?
आनंद होतो म्हणून.
बर बर.
हा.
अजून किती करायचे वारे वगैरे?
आता त्याच्या मनावर आहे साहेब, आता आपल्याला काय नाही का?
तो करून घेईन तितक्या करायचं.
हा, किती व्हायच्या काय व्हायच्या नाही का?
हा. आणि दिंडीत कशा प्रकारची सोय?
चांगल्या प्रकारे सोय.
कुठं काय अडचण?
अजिबात नाही.
बर. आणि चांडाळ चौकडी ग्रुप मध्ये असता का मग तुम्ही?
हा हा, सारे ग्रुप मध्ये राहते बरं का?
आणि काय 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 धमाल करता मग तुम्ही?
सारे ग्रुप मध्येच आहे. हा,
काय धमाल काय काय करता म्हणजे?
काहीच कमाल काय जास्त काही माझी मजा राहते नाही का? कमाल गिमाल काय
बर बर बर.
अशी मजा.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण आहे.
नाव?
रमेश गावनाजी क्षीरसागर, मुक्काम पांगरा.
हा, कुठलं गाव आहे? बर, किती वारी आता?
ही पायी पहिलीच वारी आहे. असं बसणं वगैरे मध्ये वारी चालू होती, पण ही पायी ही पहिलीच वारी होती.
हा. बर.
आणि ज्यावेळेस पायी करायचा निश्चय ठरला, असं वाटलं नव्हतं का पूर्ण होईल म्हणून, पण जे ते तिथून निघाल्यानंतर पूर्ण अं, पायीच चालत आलो आम्ही जोडीदार आम्ही. त्याच्यामुळं काही ठिकाणी अडचण आले. गारमाठीवर पण मात्र भरपूर अं, त्रास झाला तिथं.
बर.
आणि एकूणच प्रवासात काय दुखणं बिखणं काय?
नाही, जो- आजार वगैरे काय दुखणं वगैरे काही नाही झालं, सगळं योग्य आहे.
हा, दिंडीची व्यवस्था वगैरे?
दिंडीची व्यवस्था एकदम व्यवस्थित आहे, काही अडचण नाही.
आता पुढच्या वर्षीच नियोजन?
पुढच्या वर्षी नियोजन येणार आता.
शंभर टक्के.
हा, आता रिटायर झालं त्याच्यामुळे काही अडचण नाही.
अच्छा अच्छा. मग आता हे जोडीदार आहेत का तुमचे बाकीचे?
हो भाई, हे बाकी जोडीदार आहे.
बरं बरं. हे लय मजेशीर पात्र आहे. हे काय
अरे याला पैसा लहान बॉल द्यायला गार माथ्यावर तकलीफ आहे द्यायला.
हे कस काय मनोरंजन मनोरंजन कस काय करते त्याबद्दल सांगा जरा.
मनोरंजन काय ते आज मनोरंजनचं त्या पात्रच आहे, त्याच्यामुळे मनोरंजन जो त्या- ते जोडीदार स- असले टाइमपासला कमीच नाही ते.
हा.
हा, अजिबात बरोबर व्हायचं कामच नाही.
अजिबात बोर होत नाही. बरं बरं. बा- आणि घरात फोन करते का अजून वारी?
नाही घरात आता कोण नाही अजून, एकटीच
एकटीच आहे
पहिले आई
आहे.
ती.
वडील
पहिले पहिले आई आई वडील करीत होते, आता आई वडील गेल्यापासून आम्ही चालू केलेली आहे.
एकटीच आहे ते.
अच्छा. बाबा तुमचे मंडळी ते येत होते ना दरसाल?
दर साल एकोणीस वर्ष झाले साहेब.
आणि या वर्षी पण आलेत?
नाही, ह्या वर्षी डोळे ऑपरेशन.
होय, बरोबर. मग पहिल्यांदाच चुकली म्हणायची वारी.
हा हा ही वारी चुकली.
अच्छा, बरं बरं. आणि याच्या व्यतिरिक्त मग अं, असं मध्ये आधी जाता का दर्शनाला?
कायम.
होय, महिन्याची वारी म्हणायची.
नाही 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 म्हणा, अधून मधून मध्ये येतो आम्ही.
हा, अधून मधून. अच्छा अच्छा. आणि गावात भजनी मंडळात असते का तुमची?
अजिबात नाही.
नाही, फक्त वारी पुरता पार मारताय.
मंडळी राहते बाजूला.
मंडळी राहते.
अच्छा अच्छा, बरोबर. चाल, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
नाव सांगा.
रामकिसन लिंबाजी घनवट.
किती वेळ वारी आहे?
माझी अं, पायी तशी पहिलीच आहे, पण पायी चालतानाही मी माझ्या पायाचं ऑपरेशन झालेलं आहे, अं, गोट्यामध्ये रॉड आहे, त्यामुळं मी दुपारपर्यंत पायी चालत होतो आणि दुपारच्या नंतर मग गाडीमध्ये बसायचो.
काय झालं पायाला एकूणच?
माझ्या पायाला जवळपास बारा तेरा वर्षापूर्वी माझीच गाडी पडली होती पायावर, त्याच्यामुळं गोट्यामध्ये हल हल मोडलं होतं, तर रॉड टाकलेला त्याच्यात.
साधारण अपघात अपघात तरी चालतोच तुम्ही?
हा, चालतो तरी.
बरं, आता कसं काय वारीचा अनुभव राहिलाय?
मला वारीचा खूप म्हणजे आनंदमयी वातावरणात वारी माझी गेली. माझी इच्छा होती आमची दोघं नवरा बायकोची का बुवा एक वेळेस तरी आपण पंढरीची वारी पै पै करावी. आणि विशेषतः म्हणजे आपल्या दिंडीचे जे चालक आहे राऊत महाराज व कागदे अण्णा व नवपुते अण्णा आणि आमच्या गावचे सुखदेव अण्णा, रमेश अण्णा हे माझ्या घरी स्वतः आलते आणि आम्हाला दोघालाही नवरा बायकोला म्हणले की तुम्ही यावेळेस दिंडीला पायी चाला, तुम्ही आले म्हणजे तुमचे मित्रमंडळ पण येतील विथ फॅमिलीबरोबर नवरा बायको, असा मला त्यांनी आग्रह केला राऊत महाराजांनी वगैरे. त्यामुळं मी आणखीन प्रेरित झालो त्यांच्या विचाराशी आणि मलाही वाटलं का खरोखर आपण एक वेळेस पायी दिंडी का वाई वारी करावी आणि वारीचा आनंद घ्यावा असं मला वाटलं, म्हणून आम्ही वारीत आलो.
बरं बरं.
बरं, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. माणिक साहेबराव क्षीरसागर. ही माझी पहिली वारी आहे पायी. बाकी पैठणला एकनाथ महाराजची महिन्याची वारी आम्ही दर महिन्याला एकनाथ महाराजची वारी करतो. आपल्या वारीचा अनुभव सांगायचा म्हणजे दिंडीचं नियोजन नंबर एक राहिलं पाण्याचं. पाणी चांगलं असल्यामुळं कोणालाही त्रास झालेला नाही, सर्दी झालेली नाही आणि वेळेवर जेवण नाश्ता वगैरे आहे. त्याच्यामुळं दिंडीचा आनंद खूप द्विगुणित आहे.
बरोबर.
आणि रस्त्यानं चालताना भक्तनामाचा टोटल गजर असल्यामुळं आपण किती किती किलोमीटर चाललो हे आपल्याला लक्षात येत नाही. आणि दिंडीत असल्यामुळं आपल्याला वार, टाईम, कोणत्या वारी आज वार आहे हे पण आपल्या लक्षात राहत नाही समजा. असा एक अनुभव आहे दिंडीमधला. आणि नियोजन टोटल दिंडीचे चालक यांनी एक खूप व्यवस्थित केलेले आहे. जिथं पालची व्यवस्था दिली, बाकी शाळेची व्यवस्था केली आणि पावसानं निसर्गानं पांडुरंगाच्या निमित्तानं साथ भेटल्यामुळे ह्यावर्षी काही दिंडीला त्रास झालेला नाही चालण्यासाठी.
बरं बरं आणि आता पुढच्या वर्षी कसं नियोजन?
पुढच्या वर्षी आता पांडुरंग कृपा जर इच्छा आहे, याचं काही नियोजन म्हणजे आलं तर येऊ शकतो समजा, असं काही फिक्स नियोजन नाही आहे.
अच्छा.
हा.
बरं बरं, धन्यवाद राम.
या बोला. रामकृष्ण हरी. बद्री विश्वनाथ क्षीरसागर, मुक्काम पांगरा.
बरं, गाव कुठलं? बरं, किती वारी आता?
पहिलीच वारी.
पहिलीच वारी.
हो.
बरं बरं, हे मित्रमंडळींसोबत तुम्ही आले म्हणा.
हो.
पांगरेश किती जण आहेत टोटल?
अं,
पंधरा सोळा जण महिला आहे ना, पंधरा सोळा जण पुरुष,
टोटल तीस पस्तीस लोक आहेत.
तीस पस्तीस लोक आहे.
अच्छा, गाव तुमच्या.
तीस पस्तीस लोक आहेत.
बरं, आणि आता कशा प्रकारचा आनंद घेता रस्त्याने चालताना?
रस्त्यानं चालताना ग- समजा अ, अ, सम प- ब- जे म्हणतात भजन, त्यांच्या पाठीमागं आपलं थोडंफार जे येईल ते म्हणायचं आणि चालत राहायचं.
पंच्याहत्तर टक्के गाडीत बसायचं.
पंचायत हा
आता असं हा.
हा आणि नात अ, पैठणची वारी महिन्याला चालू आहे माझी.
बरं बरं.
हम्म.
आणि एकूणच आता अं, असं काय अनुभव वारीच्या वाटेवर?
हा. अ, अनुभव चांगला आहे, काही वाटलं नाही, असं त्रास नाही, काही नाही, व्यवस्थित चालतं.
पुढच्या वर्षी?
पाहू आता पांडुरंगाची इच्छा असली तर निघू.
बरं बरं, आपली इच्छा झाल्यावर तो बरं होतो.
हा, काही तसं काही नाही. हा.
बरं बरं बरं, चालतंय, धन्यवाद रामकृष्ण. हा, आता तुमची मागाशी एक सविस्तर घेतली तरी आता एखादा अविस्मरणीय क्षण किंवा हे बाबा आता तुमचे जोडीदार आहेत का?
हा.
हा हा हा.
हा.
त्यांच्या व्यक्तिमत्वाबद्दल सांगा जरा.
जोडीदार.
ते बाबाचं असं आहे, ते माझं नाव प्रकाश नाना क्षीरसागर, पांगरा, तालुका paithan, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. आता आम्ही मागच्या वर्षीपासून बाबा आणि आम्ही बरोबर वारीला येतो दोन वर्षापासून. आम्ही ज्यावेळेस अ, पैठणमधून निघालो, माझा गुडघा थोडा मोडलेला होता आणि चालणं होईन का नाही होईन असं वाटत होतं, परंतु एकदा निघालो वारीत, दिवस निघालं तर शेवटपर्यंत चालत राहिलो, कुठं बसलो नाही गाडीत, नाही कुठं बस अ, अजिबात काही बसलो नाही गाडीत. गाडी माझ्याबरोबरच होती, ड्रायव्हर होता, पण अ, मी काही गाडीत बसलो नाही. आणि वारीचा अनुभव असा आहे, गाऊ नाचू विठू तुझा करू अनुवाद, जिकडे पाहे तिकडे सर्व मय गोविंद, आनंद रे विठोबा झाला माझे मनी, देखिले लोचनी विटे सहित पाहुले. म्हणजे दिंडीत जर स्वतः चाललं टाळ घेऊन तर माणसाला इतका आनंद वाटतो का म्हणजे नाचावंसंच वाटतं असं, म्हणजे अं, असं ते- त्या दिंडीचं महत्त्व आहे. मी एक दिवसच थोडं मागं पडलो होतो आणि मागून अं, दिंडी पुढं गेली, तर अं, ते दिंडी सोडून असं मला चालायला कंटाळा यायला लागला. पण दिंडीत जर चाललं ना तर काहीच वाटत नाही, असं दिंडीचं महत्त्व आहे वारीचं.
बरोबर. बाबांचं व्यक्तिमत्व कसं?
बाबाचं म्हणजे ते पहिल्यापासून त्या बाबाचं असं आहे, लहान्या मुलात जर गेले तर लहान्या मुलासारखे, म्हाताऱ्यात गेले तर म्हातारे मग ती म्हातारी गवळणच धरून चाला आमची. <laughs> म्हणजे असे ते लय कॉमेडी बाबा, आमची कॉमेडी लय. हा हा, एक पात्र म्हणजे आमच्या बरोबर आहे, ते काही बोर होऊन देत नाही आम्हाला.
असं एक तरी पात्र पाहिजे.
रावटीमध्ये बी चालूच असतं आमचं नेहमी. हा हा.
दुसरे गवळण असते.
हा, ती म्हातारी.
बरोबर, धन्यवाद राम.
बरं.
बोला, नाव सांगा.
शेषराव छगनराव घनवट, राहणार पांगरा.
बर.
अं, माझी पहिलीच वेळ आहे, कारण अं, जास्त अंधविश्वास ठेवत नाही मी. श्रद्धा असावी पण अंधविश्वास नसावा. ह्या हेतून जीवनात एक तरी वारी करावी म्हणून आलोय या.
अनुभव घेण्यासाठी.
बस.
बरं, आता मग का- कसा प्रकारचा अनुभव आला? देव आहे नाहीये?
आणि देव तर आहेच, पण नेमका कुठं आहे हे कोणालाच माहिती नाही.
जे आपल्या साधू संतांनी सांगून ठेवले त्याच्यात तर शंभर टक्के असं मला वाटतं वाटतं.
हो, पण साधू संतांनी सांगितलं निर्गुण निरूपम, म्हणजे त्याला रूप आकार रंग काहीच नाही, अशी अदृ- अदृश्य शक्ती आहे ती.
अदृश्य शक्ती ती माणसात पण असू शकते, तुमच्या आमच्यात पण आहे.
हो, कोणाचा कोणाचाही असू शकते.
आणि माऊलींनी तर रेडा बोलावला.
हो, ती शक्ती त्यांच्यात एक.
हा,
प्रत्येकात शक्ती काही ना काही असतेच, पण प्रत्येक माणूस देव होत नाही.
हम्म, बरोबर आहे.
बरं, आता पुढच्या वर्षीच नियोजन कसं?
नाही, पुढच्या वर्षी अजून काहीच ठरवलं नाही.
बरं, धन्यवाद. रामकृष्ण. भजनी बाबा, नाव सांगा.
रामकृष्ण हरी. माझं नाव बबनराव दादा पाटील घोडके, राहणार पांगरा, तालुका paithan. माझी पहिलीच वारी आहे पायी येण्याची आणि माझं बायपास झाल्यामुळं, म्हणजे जवळजवळ समजा अठ्ठ्याण्णवला माझं बायपास झालेलं आहे, त्यामुळं आम्ही वाऱ्या भरपूर केल्या, जवळजवळ वीस पंचवीस आषाढी एकादशी वारी केली मी, पण तीच ब गाडीना बसना येऊन. आणि आता ही माझी पायी म्हणजे पहिलीच वारी आहे.
बर.
आणि चालताना बी मी थोडा जर सगळं विचार करून चाललो, म्हणजे अर्ध चाललो समजा, अर्ध गाडीमध्ये आलो, अर्धा रस्ता आहे की नाही?
हा हा. अच्छा अच्छा. हा हा.
तर जे समाज पाहिला वारकरी, त्याच्यात असं वाटलं म्हणजे का आपण येण्याकारण आता जे जे मागचे दिवस गेले तर आपण येण्याकारण म्हणजे गाड्यांना घोड्यांना जाताना म्हणजे घालवले, आपण खरं पायी दिंडीच करायला पाहिजे नव्हती. जो आनंद याच्यात आहे तो कशातच नाही आहे, कशातच नाही आहे, असं मला त्याच्यातला अनुभव आला. आणि जो तो वारकरी माऊली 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 सगळं मुखातून हरिनाम चालू, आणि त्या गजरामध्ये आज कोण वार आहे, कोण किती तारीख आहे हे सुद्धा भान राहिलेलं नाही. अशा पद्धतीनं इथं लोक म्हणजे असं काही म्हणजे त्याचं वाटलं नाही खेत.
थोडक्यात संसार विसरायला लावणारी वारी.
संसार विसणारा इसरायला लावणारी वारी. असे नियोजन शंभर टक्के आहेच.
आता पुढच्या वर्षीचं कसं नियोजन?
हा, म्हणजे एक तर काय झालं, यावर्षी मुलाचं लग्न झालं आणि मुलगी सुनबाई कीर्तनकार भेटली, त्याच्यामुळं ते आणखीनच आपल्याला ह्या याच्यात रस म्हणजे उतरायचं बा, किंवा पायी म्हणलं तर पायी, जसं समजा योग येईन तसं ग जसं घडन तसं करीत राहायचं.
अच्छा. बर, धन्यवाद.
रामकृष्ण हरी.
संपदा सोहळा नावडे मनाला, संपदा सोहळा नावडे मनाला, लागला टकळा पंढरीचा, लागला टकळा पंढरीचा, जावे पंढरीसे आवड मनासी, जावे पंढरीसे आवड मनासी. कधी एकादशी आषाढी हे, कधी एकादशी आषाढी, जावे पंढरीसे आवड मनासी, जावे पंढरीसे आवड मनासी. तुका म्हणे ऐसे अर्थ ज्याचे मनी, तुका म्हणे ऐसे अर्थ ज्याचे मनी. एका चक्र पाणी त्याची वाट पाहे, एका चक्र पाणी त्याची वाट पाहे. जावे पंढरीसे आवड मनासी, जावे पंढरीसे आवड मनासी. कधी एकादशी आषाढी हे, कधी एकादशी आषाढी, जावे पंढरीसे आवड मनासी, जावे पंढरीसे आवड मनासी. रामकृष्ण.